नमस्कार आज आपण वटपौर्णिमेची आरती ऐकणार आहोत आरती वड राजा दयावंत दयावंतय मधुजा ही सावित्री भावे करीन मी पूजा आरती वड राजा अश्वपती पुस्ता झाला नारद सांगता ती तयाला अल्प आयुषी सत्यवंत सावित्रीने का प्रणिला आणखी वर बाळे मनी निचय जो केला आरती वड राजा आरती वड दया यम ही बावे पूजा, आरती राजा दयावन्तय सत्यवन्त हि सावित्री भावे करिणमि पूजा आरतीवडराजा ज्येष्ठमास्त्रयोदशी करिति पूजन् वडाशि त्रिरात्रव्रत करुणीया जिङ्कितु सत्यवन्तासि आरतीवडराजा आरती वड राजा दयावंत यमदूजा सत्यवंत ही सावित्री भावे करीन मी पूजा आरती वड राजा स्वर्गावरी जाऊन या अग्निखाम कळी धर्म उत् सकला हत्या लिवाला गे पतिव्रते पति अपूला पति गे आपुला आरती वडराजा आरती वडराजा धर्यावन्त य मधुजा सत्यवन्त हि सावि भावे करि नमी पूजा आरती वड राजा जाऊनिया यमापाशी मागत असे आपुला पती चारीवर या दयावंत द्यावा पती आरती वड राजा आरती वड राजा दयावंत यम दूजा सत्यावंत ही सावित्री बावे मी पूजा आरती वड राजा पतिव्रते तुझी कीर्ती ऐकुनी जाणारी येती तुझे व्रत आचरती तुझी भुवने पावती आरती वड राजा आरती वडराजा दयावन्त य मधुजा सत्यवन्त हि सावित्री भावे करिण मी पूजा आरती वडराजा पतिव्रते तुजी स्तुति त्रिभुवनिजाकरीति स्वर्गीय पुष्पवृष्टि करुया आपुला आपुलापति अभयदेवनिया पतिव्रते तारितसी आरती वडराजा आरती वडराजा दयावन्त यमदूजा सत्यवन्त हि सावित्री भावेकरीन मी पूजा आरती वडराजा